आपली दहशत कमी झाली आहे, दहशत वाढवा, पैसा कमी मिळतोय, पुन्हा एकदा धाक निर्माण करा. ही चिथावणी होती कुख्यात गँगस्टर, कुख्यात गुंड असलेल्या निलेश घायवळची. चिथावणी कुणाला दिली होती तर अर्थातच त्याच्या नंबरकाऱ्यांना दिली होती. या चिथावणीच्या नंतर पुढच्या काही दिवसातच याच नंबरकाऱ्यांनी कोथरूडमध्ये गोळीबार केला. गोळीबाराच्या नंतर अवघ्या दहा पंधरा मिनिटात लगेचच पुढे जाऊन सागर कॉलनीमध्ये कोयत्याने एकावरती वार सुद्धा केले. हे सगळं झाल्याच्या नंतर मग या चार पाच जणांवर गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर यांचे कनेक्शन्स कुठकुठपर्यंत आहेत हे सगळं शोधल्याच्या नंतर ही निलेश घायवळ गँगची मुलं आहेत हे सगळं समजलं. त्यानंतर निलेश घायवळला सुद्धा या प्रकरणामध्ये सह आरोपी करण्यात आलं. यानंतर निलेश घायवळचा या प्रकरणाशी कशा पद्धतीने संबंध आहे हे जाणून घ्यायचा जेव्हा पोलिसांनी प्रयत्न केला त्यावेळी तपासातून समोर आल्या अनेक धक्कादायक गोष्टी. त्यामुळे अर्थातच या सगळ्यांवरती म्हणजे आतापर्यंत एकूण दहा आरोपींच्या विरोधात मकोका अंतर्गत कारवाईची प्रक्रिया सुरू झाली. मकोका अंतर्गत गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पोलिसांना हे कळलं की ज्याच्या विरोधात, ज्या टोळी प्रमुखाच्या विरोधात आपण गुन्हा दाखल केलाय तो टोळी प्रमुख मुळातच आता देशातच नाहीये. टोळी प्रमुख कोण तर निलेश घायवळ. गेलाय कुठे तर थेट लंडनला. निलेश घायवळ लंडनला गेल्याचं पुणे पोलिसांना गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर समजलं आणि त्याच्यानंतरच आता ही सुद्धा बातमी समोर आली की निलेश घायवळ हा लंडनला फक्त असाच एकटाच गेलेला नाहीये, तर निलेश घायवळचा मुलगा लंडनमध्ये शिक्षण घेतोय, त्या ठिकाणी त्यांचं घर वगैरे अशी सगळीच माहिती आता समोर आली आहे. त्यामुळे मुळातच इथे गुन्हेगारीत मुलांना अडकवून गुन्हेगारीचा धडा देणाऱ्या, गुन्हेगारीचं शिक्षण देणाऱ्या या बॉसची ही सगळी कहाणी आहे, ज्याचा स्वतःचा मुलगा मात्र लंडनला शिकतोय. कुख्यात गुंड निलेश घायवळच्या गँगमधल्या काही तरुणांनी कोथरूड परिसरामध्ये गोळीबार केला. सतरा सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास हा गोळीबार झालेला होता. रात्री साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान या ठिकाणी उभ्या असलेल्या प्रकाश धुमाळ नावाच्या एका व्यक्तीवर केवळ दुचाकीला जायला जागा दिली नाही या कारणावरून या चार पाच जणांच्या टोळक्याने मिळून गोळीबार केला. या गोळीबारामध्ये प्रकाश धुमाळ यांच्या मांडीला गोळी लागली. अक्षरशः प्रचंड रक्तस्राव होत असताना ते स्वतः त्या ठिकाणून पळत स्वतःचा जीव वाचवत पुढे गेले. कदाचित ते पळाले नसते तर कदाचित त्या ठिकाणी आणखीन एखादी मोठी दुर्घटना खरं तर घडलेली असती. म्हणजे अक्षरशः मांडीवरती गोळी लागली म्हणून ते बचावले, मात्र कदाचित यापेक्षाही भयंकर घडू शकलं असतं. ते स्वतः या ठिकाणी इतकं लागलेलं असताना सुद्धा पळत गेले, स्वतःचा जीव वाचवला आणि त्यामुळे खरं तर त्यांच्यावरती आता उपचार झालेत आणि त्यांची प्रकृती ठीक आहे. हे सगळं झाल्याच्या नंतर एवढ्यावरतीच हे सगळे टोळके थांबले नाहीत, तर तिथून पुढे बाजूलाच असलेल्या सागर कॉलनी परिसरामध्ये वैभव साठे नावाच्या आणखी एका वीस वर्षीय तरुणावर चक्क कोयत्याने वार करण्यात आले. दोन्ही ठिकाणी इतके गंभीर हल्ले करण्यासाठीचं काहीही ठोस कारण नव्हतं, पूर्वीची काही वादविवाद नव्हते, पूर्व वैमनस्य नव्हतं, काहीच नव्हतं. काहीच झालेलं नसताना सुद्धा या निलेश घायवळ गँगने अशा पद्धतीने दहशत माजवली.
तेव्हाच खरं तर हा प्रश्न निर्माण झालेला होता की इतक्या किरकोळ कारणावरून थेटपणे एवढ्या खालच्या थराला हे लोक का गेले, यांनी का हे कोयत्याने वार केले किंवा का गोळीबार केला, याचा हा प्रश्न खरं तर सगळ्यांनाच पडलेला होता, पुणे पोलिसांना सुद्धा पडलेला होता. आणि मग जेव्हा या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न पुणे पोलिसांकडून करण्यात आला त्यावेळी समोर आलं ते बॉसने दिलेल्या चिथावणीचं हे संपूर्ण प्रकरण. बॉस म्हणजे कोण, तर अर्थातच निलेश घायवळ, जो या टोळीचा म्होरक्या आहे. निलेश घायवळ गँग ही गेल्या काही दिवसांपासून थोडीफार शांत झालेली पाहायला मिळालेली होती. आपण पुण्यात जर पाहिलं तर पुण्याच्या सिटी भागामध्ये म्हणजे पेठांमध्ये वगैरे आंदेकर टोळीची चर्चा ही गेल्या काही दिवसांपासून प्रचंड रंगात आलेली पाहायला मिळाली. कारण मुळातच आंदेकर गँगने आयुष कोमकरची केलेली हत्या, त्याच्यानंतर त्यांच्यावरती सगळी सुरू असलेली कारवाई, त्यामुळे आंदेकर गँगची इतकी चर्चा होत असताना इतर सगळ्या गँग मात्र खूप दिवसांपासून शांत असलेल्या पाहायला मिळाल्या. म्हणजे अगदी निलेश घायवळ गँग कडून सुद्धा गेल्या काही दिवसांमध्ये त्यांच्यावरती फारसं कुठल्या गुन्ह्यात त्यांचं नाव वगैरे आलेलं नव्हतं. त्यामुळे याच निलेश घायवळने काही दिवसांपूर्वी त्याच्या या सगळ्या नंबरकाऱ्यांना अशा पद्धतीने चिथावणी दिली होती. त्याने थेटपणे असं म्हटलं की आपली दहशत कमी होतीये, त्यामुळे पैसा कमी मिळतोय, त्यामुळेच आपला धाक वाढवा, हे सगळं तो म्हटला. आणि त्याच्यानंतर पुढच्या काही दिवसातच दहशत वाढवण्यासाठी, धाक वाढवण्यासाठी आणि जास्तीत जास्त पैसे कमवता यावेत यासाठी हा गोळीबार आणि कोयत्याने हल्ल्याचा सगळा प्रताप जो आहे तो त्याच्या या सगळ्या पंटरनी केलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळेच या प्रकरणाचा थेट संबंध निलेश घायवळशी निघाला. निलेश घायवळवर गुन्हा दाखल झाला. तपास सुरू असताना हे सुद्धा कळलं की या प्रकरणामध्ये जे पिस्टल वापरण्यात आलेलं होतं ते सुद्धा निलेश घायवळने स्वतःच या सगळ्या पोरांना पुरवलेलं होतं. त्यामुळे या प्रकरणामध्ये आतापर्यंत सगळे सह आरोपी मिळून दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. आणि हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर जेव्हा निलेश घायवळची शोधाशोध सुरू झाली की आता त्याला अटक करायचंय, त्यावेळी पुणे पोलिसांना असं कळलं की निलेश घायवळ हा देशातच नाहीये. निलेश घायवळ कुठे गेलाय तर लंडनला गेलाय. कशासाठी, तर पर्यटनासाठी गेलाय. त्यानंतर असं समजलं की इथे जी काही गुन्हेगारी केलेली आहे आणि इतक्या वर्षांच्या दोन अडीच दशकांच्या गुन्हेगारीच्या सगळ्या या कारकिर्दीमध्ये जो काही प्रोटेक्शन मनी, खंडण्या, खून, दरोडे हे सगळं करून जो काही पैसा कमवलाय, या पैशातून निलेश घायवळने स्वतःचं घर सुद्धा लंडनमध्ये घेतलंय अशी सुद्धा माहिती पोलिसांनीच दिली. तर दुसरीकडे निलेश घायवळचा स्वतःचा मुलगा हा लंडनमध्ये मास्टर्सचं शिक्षण घेतोय हे सुद्धा समजलं. हे जेव्हा समजलं तेव्हा मुळातच सगळ्याच पुणेकरांचे डोळे विस्फारलेले होते. कारण मुळात जो गुंड आहे, जो भाई आहे, जो या ठिकाणच्या कैक मुलांना जो आपला बॉस वाटतो आणि त्याच्या एका शब्दावरती ही मुलं कुणावरतीही गोळीबार कर-, करत सुटतात, कुणावरतीही कोयत्याने हल्ले करतात, खून करतात, इतकं सगळं करत असताना स्वतःचा मुलगा मात्र याचा लंडनमध्ये अगदी मास्टर्सचं शिक्षण घेतोय. म्हणजे ही किती विरोधाभासाची गोष्ट आहे यावरती खरं तर बोलतीये मी. आणि आपण बघतोय की या सगळ्याच प्रकरणामध्ये हा जो निलेश घायवळ आहे तो जेव्हा फरार झाला, म्हणजे आता तो फरार आहे कारण तो लंडनमध्ये आहे, त्याची लुकआउटची नोटीस काढली आहे, तो जेव्हा केव्हा भारतात परतेल तेव्हा लगेचच त्याला अटक करू असं सुद्धा पुणे पोलिसांकडून सांगण्यात आलंय. मात्र जेव्हा ही लुकआउटची नोटीस काढली त्यानंतर हे सगळं समजलं की मग तो लंडनमध्ये आहे, मग तो लंडनला कसा गेला हा प्रश्न जेव्हा पुणे पोलिसांना विचारण्यात आला तेव्हा पोलिसांचं असं म्हणणं होतं की मुळातच अशा पद्धतीचा एखादा जेव्हा सराईत गुन्हेगार असतो, सराईत टोळी प्रमुख वगैरे असतो, ज्याच्यावरती खूप गुन्हे आहेत, ज्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई वगैरे झाली आहे, त्यांचे जे पासपोर्ट असतात हे पोलीस स्टेशनला जमा केलेले असतात. म्हणजे त्यांनी कधीही देश सोडून बाहेर जाऊ नये, एखादा मोठा गुन्हा केला आणि मग बाहेरच्या देशात पळून वगैरे गेले असं काही घडू नये यासाठी या सगळ्यांचे पासपोर्ट हे पोलिसांकडे जमा असतात. मात्र या निलेश घायवळने आपला पासपोर्ट पोलिसांना जमाच केला नाहीये हे पोलिसांच्या लक्षात आलं आणि पासपोर्टच जमा केला नव्हता, त्यामुळे मग निलेश घायवळ इझिली या ठिकाणाहून पळून गेला. अर्थात तो आता कधी पळून गेलाय याविषयीची फारशी माहिती समोर आलेली नाही. तो शेवटचा कुठे दिसला होता तर शेवटचा दिसला होता गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये, म्हणजे सहा तारखेला जी काही गणेश विसर्जन मिरवणूक पुण्यामध्ये पार पडली त्यावेळी तो त्याच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये त्याच्या मिरवणुकीत दिसलेला होता. त्या ठिकाणी त्याने डान्स वगैरे केला, त्याचे व्हिडिओ सुद्धा काढले, ते एडिट करून मग आठ सप्टेंबर रोजी त्याच्या सोशल मीडिया पेजला हा व्हिडिओ सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. आठ तारखेनंतर निलेश घायवळने त्यानंतर काहीही पोस्ट केलेलं नाहीये. हे अकाउंट त्याच्यानंतर पूर्णतः या अकाउंटवरती कुठलीही ऍक्टिव्हिटी दिसली नाहीये. याचा अर्थ तिथून पुढच्या अगदी आठ दिवसांमध्ये, आठ नऊ दिवसांमध्ये सतरा सप्टेंबरला हा गोळीबार झाला. गोळीबार झाल्याच्या नंतर आता असं समजतंय की निलेश घायवळ हा देशात नाही. मग निलेश घायवळ हा मुळात देशात नाहीये तर तो पळून गेला कधी, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न. हा गुन्हा झाल्याच्या नंतर तो पळून गेला की गुन्हा घडायच्या आधीच तो गेलेला होता, हे सुद्धा प्रश्न या सगळ्यामध्ये आता उपस्थित होताना पाहायला मिळतात. काही जणांचं असं म्हणणं आहे की निलेश घायवळने स्वतःचं घर त्या ठिकाणी घेतलेलं नाहीये, तर त्याचा मुलगा ज्या भाड्याच्या घरामध्ये त्या ठिकाणी राहतो, शिक्षणासाठी तो गेलेला आहे, त्याच ठिकाणी तो सुद्धा गेला असं म्हटलं जात आहे. काही जण म्हणतात तो पर्यटनासाठी गेलाय, काही जण म्हणतात तो मुलाला भेटायला गेलाय. अशा अनेक चर्चा सध्या रंगताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र एक गोष्ट या सगळ्यातून समजते ती म्हणजे स्वतः निलेश घायवळ हा अगदी लहानशा खेडेगावातून आलेला, कर्जत जामखेडच्या सोनेगाव मधला रहिवासी. त्यानंतर मग अगदी दोन हजारच्या दशकामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की तो पुण्यामध्ये आला. पुण्यामध्ये कशासाठी आला होता तर शिक्षण घेण्यासाठी, चांगलं शिक्षण घेण्यासाठी. शिक्षणाचं माहेरघर आहे, विद्येचं माहेरघर आहे पुणे शहर, म्हणून तो स्वतः पुण्यात आला. स्वतः पुण्यात आला, मास्टर्स केलं, एम कॉम झालेलं आहे या महाशयांचं. आणि एम कॉम झाल्याच्या नंतर मात्र मग गजा मारणेशी त्याची मैत्री झाली, मैत्रीतून गजा मारणेशी ओळख वाढली, ओळख वाढली, मग गजा मारणेच्या गँगमध्ये तो काम करू लागला.
पुन्हा वर्चस्ववादाची लढाई चालू झाली आणि एका गँगच्या दोन गँग झाल्या. मग गजा मारणे गँग वेगळी झाली आणि निलेश घायवळ गँग वेगळी झाली. असा त्याचा आतापर्यंतचा सगळा प्रवास. मात्र या सगळ्या प्रवासातून प्रवासातून सुद्धा एक गोष्ट लक्षात येते, ती म्हणजे त्याचा स्वतःचं जरी शिक्षण आपण पाहिलं तर तो पहिल्यापासून शाळेत हुशार होता. जी काही माहिती समोर येते त्यानुसार तो वर्गात टॉपर असायचा, कॉलेजमध्ये सुद्धा प्रचंड हुशार होता. त्यामुळे स्वतः तो उच्च शिक्षित असताना आता त्याची मुलं सुद्धा उच्च शिक्षित व्हावीत हे त्याला वाटतं आणि त्यामुळेच त्याची मुलं चांगल्या शाळेत शिकतात. म्हणजे जेव्हा तो मुलगा शाळेमध्ये होता तेव्हा सुद्धा तो इथे चांगल्या शाळेत होता आणि आता जेव्हा तो परदेशात शिक्षण घेतोय लंडनमध्ये, त्या ठिकाणच्या सुद्धा चांगल्या युनिव्हर्सिटीमधून तो मास्टर्स करतोय, अशी पद्धतीची माहिती खरं तर तिथल्याच काही स्थानिक लोकांकडून समजतीये. त्यामुळे आपली स्वतःची मुलं या सगळ्या गुन्हेगारीपासून लांब ठेवायची, आपल्या मुलाला चांगल्या ठिकाणी शिक्षण द्यायचं, अर्थात त्याची पुढची पिढी चांगली होतीये किंवा ती गुन्हेगारीत येत नाहीये ही गोष्ट चांगली आहे, सकारात्मक आहे. मात्र जेव्हा आपण आपली स्वतःची पिढी चांगल्या मार्गी लावतोय, चांगल्या वळणावरती लावतोय, त्यावेळी आपण इतरांचे कित्येक कुटुंबांमधली मुलं जी आहेत ती मात्र उद्ध्वस्त करतोय, त्यांची पुढची आयुष्य उद्ध्वस्त करतोय, पुणे शहराचं कायदा आणि सुव्यवस्था भंग करतोय, हे मात्र निलेश घायवळला कळत नसेल का? हा प्रश्न सध्या सगळ्याच पुणेकरांकडून उपस्थित केला जातोय. मुळात निलेश घायवळला दोन मुलं आहेत, दोन्ही मुलं चांगली शिक्षण घेताना पाहायला मिळतात. तो स्वतःच उच्च शिक्षित असल्यामुळे मुलांनी चांगलं शिकावं असं त्याला वाटतंय. त्याच्या मुलांवरती कुठल्याही पद्धतीचे गुन्हे दाखल नाहीयेत. त्याची मुलं ही पूर्णतः त्यांचं त्यांचं पर्सनल लाईफ हे वेगळं ठेवून जगताना आपल्याला पाहायला मिळतात. मग अशा वेळी ही जी बाकीची टोळकी त्याच्याबरोबर फिरतात, निलेश घायवळच्या बरोबर असतात, किंवा निलेश घायवळनी एक चिथावणी दिली फक्त की आपली दहशत कमी होतीये, तर लगेच या पोरांनी मिळून गोळीबार केला, कोयत्याने वार केले. हे सगळं सुरू असताना निलेश घायवळची स्वतःची मुलं कुठं आहेत असा प्रश्न या बाकीच्या टोळक्यांना पडत नसेल का? हे सगळंच खरं तर आता कुठेतरी चर्चेला आलेलं पाहायला मिळतंय. निलेश घायवळ अशा पद्धतीचा गुंड आहे की त्याने आतापर्यंत ऐक कणे म्हणजे कित्येक ठिकाणहून त्याने अशा पद्धतीने सगळे पैसे वसूल केलेले आहेत, खंडण्या वसूल केल्यात, खून, त्याचबरोबर मारहाण, अपहरण अशा पद्धतीच्या अनेक केसेस त्याच्यावरती दाखल आहेत. गँगवॉरच्या केसेस आहेत. एकेकाळी प्रचंड दहशत माजवलेली होती या निलेश घायवळने. दत्तवाडीच्या परिसरामध्ये सचिन कुडलेला अक्षरशः रस्त्यावरून पळवत पळवत त्याचा खून केलेला होता. उभ्या पुणे शहराने हा सगळा रक्तरंजित थरार पाहिलेला होता. असं सगळं असताना, स्वतःवरती इतक्या सगळ्या केसेस असताना, मकोक्याची कारवाई अनेकदा झालेली असताना या निलेश घायवळची मुलं मात्र चांगल्या ठिकाणी शिकतात, लंडनमध्ये जातात. निलेश घायवळ स्वतः गणपती झाल्याच्या नंतर स्वतः लंडनच्या वाऱ्या करतोय, मात्र त्याच्यासाठी काम करणारे हे सगळे त्याच्या गँग मधले मेंबर आता काय करतायत, तर काय करतायत हे सगळे जण आता सात जणांना यामधल्या अटक झाली आहे. यांची अनवाणी पायांनी पोलिसांनी धिंड काढली आहे. अशाच पद्धतीने जे जे कोणी या प्रकरणात आरोपी सापडतील त्या सगळ्यांनाच आम्ही कडक शासन करू आणि कुठल्याही पद्धतीची सूट कोणालाही दिली जाणार नाही, कितीही मोठा असो कितीही लहान असला तरी सुद्धा त्याला तशाच पद्धतीची शिक्षा दिली जाईल असं खुद्द अमितेश कुमार जे पुण्याचे पोलीस आयुक्त आहेत यांनी सांगितलंय. त्यामुळे एकीकडे टोळी प्रमुख जो स्वतः खूप सोफिस्टिकेटेड असल्याचं दाखवतो, जो स्वतः उच्च शिक्षित आहे, हायर एज्युकेशन चांगलं घेतलेलं आहे, वर्गात टॉपर होता, त्याची मुलं सुद्धा आता हायर एज्युकेशन चांगल्या ठिकाणी घेतात, परदेशात जाऊन शिक्षण घेतात. इथं जो काही गुन्हेगारी करून गुंडगिरी करून याला त्याला लुटून पैसा कमवलेला आहे, या सगळ्या पैशाच्या जोरावरती आता त्याची मुलं तिकडे शिक्षण घेतात. मात्र त्याच्याचसाठी अगदी किरकोळ पैशांसाठी म्हणा किंवा किरकोळ कुप्रसिद्धी होतीये या कुप्रसिद्धीसाठी म्हणून आपली दहशत निर्माण करायची म्हणून याच बॉसच्या एका शब्दावरती गुंडगिरी करताना हे सगळे तरुण मात्र पुणे शहरामध्ये उच्छाद मांडताना आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या सगळ्यांना आवर घालायचा कसा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एकीकडे आपण बघतोय की आंदेकर गँग आहे, या आंदेकर गँग मधलं संपूर्ण कुटुंब गुंडगिरीमध्ये आहे. म्हणजे अगदी वनराज आंदेकर ज्यांचा खून झाला तो एक नगरसेवक होता, त्यांना जर सोडलं तर आता बाकीचे जेवढे लोक या घरामध्ये राहिलेले आहेत, अगदी महिला फार तर सोडल्या तर बाकीचे सगळे पुरुष हे गुंडगिरीमध्ये आहेत. दोन तीन पिढ्या या कंटिन्यू गुन्हेगारीतच असलेल्या पाहायला मिळतात. तर दुसरीकडे हा निलेश घायवळ ज्याच्या जो स्वतः गुन्हेगार आहे, ज्याने कित्येक गुन्हेगार तयार केले, बॉसच्या नादाला लागून कित्येक गुन्हेगार, कित्येक लहान लहान मुलं, अगदी चौदा पंधरा वर्षांची मुलं सुद्धा गुन्हेगारीत आली, याच्यासाठी काम करू लागली, जे अजूनही काम करताना पाहायला मिळतात. कित्येक जणांची आयुष्य उद्ध्वस्त झाली आहेत, इतक्या मोठमोठ्या गुन्ह्यांमध्ये आरोपी झालेले आहेत की यांना खूप वर्षांच्या तुरुंगवास भोगावा लागलाय, खूप मोठमोठ्या शिक्षा भोगाव्या लागल्या, दंड वसूल करावा लागलाय, संपूर्ण पुढचे आयुष्य उद्ध्वस्त झाली आहेत. यांनी ज्यांच्या बरोबर हे सगळं केलं त्याही समोरच्या व्यक्तींचे आयुष्य बर्बाद झाले. असं सगळं असताना या निलेश घायवळची मुलं स्वतःची फॅमिली मात्र सेफ ठेवायची आणि इतरांची मुलं बिघडवायची, असं कुठेतरी हे सगळं सुरू असलेलं पाहायला मिळतंय. अर्थात कुठलाही गुन्हेगार असला तर त्याच्याकडे ही स्ट्रॅटेजी कायमच आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ज्या पद्धतीने आपण बंडू आंदेकर विषयी बोलतो त्याच्याविषयी बोलताना असं म्हटलं जातं की बंडू आंदेकर कायमच नवीन मुलांना हाताशी धरतो आणि त्यांच्याकडून गुन्हे करवून घेतो. या प्रकरणात सुद्धा आयुष कोमकर हत्या प्रकरणामध्ये सुद्धा जी चारही मुलं आहेत ती अगदी लहान मुलं आहेत, अगदी नवीन आहेत, बावीस तेवीस वय सुद्धा नाहीये यांचं, इतकी लहान सगळी मुलं आहेत आणि या मुलांनी बंडू आंदेकरसाठी हे सगळं केल्याचा आता आरोप त्याच्यावरती होतोय. त्यामुळे मुळातच गुन्हेगारी क्षेत्रामध्ये आज जे काही उच्छाद मांडलाय पुण्यामध्ये या सगळ्याच गुन्हेगारांनी मिळून, त्या सगळ्याच गुन्हेगारांनी स्वतः स्वतःला प्रश्न विचारणं गरजेचं आहे की आपण ज्या भाईसाठी काम करतोय, आपण ज्या बॉससाठी, ज्या महाराजसाठी काम करतोय, ज्या अण्णांसाठी काम करतोय, त्यांची स्वतःची मुलं काय करतात, ते स्वतः किती लक्झरियस लाईफस्टाईल जगतायत आणि आपण काय करतोय, आपण हे सगळे गुन्हे करतोय, आपण शिक्षा भोगतोय, हे सगळ्याचा खरं तर विचार खूप करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुसरीकडे हे सगळं सुरू असताना पुणे पोलिसांवरती मात्र अनेक प्रश्नचिन्ह आता निर्माण होताना पाहायला मिळतात. कारण आहे ते म्हणजे इतका मकोक्याच्या गुन्ह्यातला आरोपी, इतका कुप्रसिद्ध असलेला, इतका सराईत गुन्हेगार असलेला, टोळी प्रमुख असलेला निलेश घायवळ, तुम्ही सरळ सरळ असं म्हणता की त्याने पासपोर्ट जमाच केला नाही. जमाच केला नाही म्हणजे मग जमा करून घेणं ही पोलिसांची जबाबदारी नव्हती का? हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. इतक्या मोठा गुन्हेगार तो काय करतोय किंवा अशा पद्धतीचे जे सराईत गुन्हेगार असतात त्यांची वेळोवेळ खबर ठेवली जाते पोलिसांकडून, त्यांच्याकडून कुठला कट रचला जात नाहीये ना, कुठली एखादी चुकीची गोष्ट ते करणार नाहीयेत ना भविष्यात, अशा पद्धतीचं सगळंच लक्ष ठेवण्यासाठी पुणे पोलीस काम करताना पाहायला मिळतात. अनेक गुन्हेगारांवर तशा पद्धतीने लक्ष ठेवलंही जातंय. मात्र तरी सुद्धा जर हा निलेश घायवळ परदेशात गेला तर पुणे पोलिसांना माहीत कसं पडलं नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आता पुणे पोलीस असं म्हणतात की जेव्हा तो भारतात परतेल तेव्हा लगेचच आम्ही त्याला बेड्या ठोकू. जर हा निलेश घायवळ भारतात परतलाच नाही तर पुणे पोलीस काय करणार आहेत, या प्रश्नाचं उत्तर अजूनही कुणाला सापडलेलं नाही. अर्थात निलेश घायवळवरती आता हा जो काही गुन्हा आहे हा इतकाही गंभीर गुन्हा नाहीये की त्यासाठी हे इतकं सगळं करावं लागेल किंवा पोलीस त्याला परदेशात जाऊन वगैरे पकडून आणतील. पण जर तो आला नाही तर काय, या प्रश्नाचं उत्तर मात्र कुणालाच अजूनही सापडलेलं नाहीये. त्यामुळे पुणे पोलिसांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आता सजग होणं जास्त गरजेचं आहे असं सर्वसामान्य पुणेकरांना वाटतंय. केवळ आम्हालाच नाही तर सर्वसामान्यांना सुद्धा तेच वाटतंय. कारण हे जे काही प्रकरण घडलं कोथरूडचं, यामध्ये दोन सर्वसामान्य व्यक्ती जे आहेत त्यांच्यावरती हल्ले झाले होते. प्रकाश धुमाळ असेल किंवा वैभव साठे असेल, या दोघांचा सुद्धा कुठल्याही पद्धतीने गुन्हेगारीशी संबंध नाहीये. या दोघांचं कुठलंही या आरोपींशी पूर्ववैमनस्य नव्हतं. असं असताना केवळ दहशत माजवायची म्हणून किरकोळ कारणावरून या दोघांना सुद्धा शिकार करण्यात आला आणि त्यानंतर आता त्यांच्यावरती ही सगळी परिस्थिती उद्भवलेली पाहायला मिळते. त्यामुळे पुण्यातली गुन्हेगारी जर कमी करायची असेल तर मुळातच या टोळी प्रमुखांवर मूळचं लक्ष ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. पुणे पोलीस त्यामध्ये काम करतायत देखील, मात्र हे काम आणखीन जास्त जोरात होणं गरजेचं आहे. एका बाजूला आता आपण बघतोय की आंदेकर टोळीच्या हात धुवून पोलीस मागे लागलेत. ही टोळी नेस्तनाबूत करण्यासाठी पोलिसांचे प्रयत्न आहेत, पुणे महानगरपालिकेचे प्रयत्न आहेत. त्या ठिकाणी नानापेठेच्या परिसरामध्ये जे जे काही अनधिकृत करून ठेवलं होतं त्या सगळ्यावरती आता पोलिसांनी बुलडोझर चालवलेला आपल्याला पाहायला मिळतोय, हातोडा मारलेला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर काल रात्री सुद्धा या प्रकरणामध्ये, निलेश घायवळ प्रकरणामध्ये सुद्धा निलेश घायवळचं जे शास्त्रीनगर मधलं राहतं घर आहे त्या ठिकाणी सुद्धा पोलिसांनी घरझडती घेतली. या घरझडतीमध्ये एक स्कॉर्पिओ गाडी, आणखी एक चारचाकी आणि दोन दुचाक्या असं जप्त सुद्धा करण्यात आलंय. मात्र आता जेव्हा गुन्हा घडून गेलाय आणि गुन्हा घडल्याच्या नंतर ही जी काही कारवाई चालू आहे, आधीच थोड्याशा जास्त प्रिकॉशन्स घेतल्या असत्या तर कदाचित हे सगळं घडलं नसतं. त्यामुळे या प्रकरणामध्ये सुद्धा आता पुणे पोलीस नेमकं काय काय करतात आणि किती फास्ट यामध्ये काम होतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र निलेश घायवळची ही जी काही स्ट्रॅटेजी आहे, स्वतःची मुलं स्वतःची कुटुंब पूर्णतः लांब ठेवायची आणि इतरांची कुटुंब इतरांची मुलं मात्र या गुन्हेगारीच्या संपूर्ण चिखलामध्ये आणून त्यांना कुठेतरी बर्बाद करायचं, ही स्ट्रॅटेजी थांबवण्यासाठी पुणे पोलिसांनी सुद्धा गरज काम करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या गुन्हेगारीमध्ये येणाऱ्या प्रत्येक तरुणांनी, प्रत्येक गुन्हेगारांनी स्वतः स्वतःकडे बघून आपण हे का करतोय, कुणासाठी करतोय आणि कशासाठी करतोय आणि आपण हे नाही केलं पाहिजे, हे स्वतः स्वतःला समजावणं सुद्धा तितकंच गरजेचं झालंय. तुम्ही पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.